असा पाऊस पडलाय की विचारच नाही. रात्री 2 दिवस शेतातून आम्ही पाणीच काढायचे, जोगाची शिपी लावलो पाणी काढत होतो तरी सुद्धा पाणी निघालं नाही आमचं. एवढं ज्या शेतकऱ्याला उगा तुम्ही आपलं दरवर्षी पण नुकसान भरपाई देणार, कुणाला 10,000 दे, कुणाला 12,000 दे, त्याच्यात काय होतं. आता माझं 2 लाख रुपये नुकसान खर्च झालाय आणि होणारं उत्पन्न एक 10 लाखाचं आहे. तर त्या पट्टीमध्ये जर आम्हाला जर हे मिळालं तर दरवर्षी आम्ही जर कर्जबाजारी होत गेलो तर ही आत्महत्या वगैरे कशी थांबणार सांगा. अधिकारी काम करत नाही म्हणण्यात, अधिकाऱ्यांचे त्यांची त्यांचे पाठपुरावा व त्यांच्यावरचे जे अधिकारी लोक आहेत त्यांनी पाठपुरावा करून लोकांचे नुकसान होईल असं काय करू नये.
solapur जिल्ह्यामध्ये प्रचंड असा पाऊस पडलेला आहे आणि या पावसामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आज आपण उत्तर solapur तालुक्यातील नान्नज या गावाहून या ठिकाणी एका शेतकऱ्याचं जे पपईचं पीक आहे त्याचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. त्याला या शेतकऱ्याला गेल्या 2 ते 3 वर्षापासून नुकसान भरपाई देखील मिळत नाही. प्रशासन असेल किंवा येथील तलाठी असतील ते सातत्याने पंचनामे करून जातात असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे, परंतु नुकसान भरपाई मिळत नाही. याही वर्षी प्रचंड असा पाऊस झालेला आहे आणि यांच्या पपई पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, पाणी साचलेलं आहे, परंतु प्रशासन यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. आपल्यासोबत शेतकरी आहेत, काय सांगाल, आपलं नाव काय आणि किती प्रमाणात नुकसान झाले?
मी नशीर मुसा शेख नांदेडमध्ये राहतोय. हे 4 एकर 32 गुंठे क्षेत्र आहे माझं. एक 1.25 एकर पपई आहे, 1500 झाड आहे ती. 1500 झाडामध्ये जवळजवळ साधारण आजच्या बाजारभावाच्या हिशोबाने म्हटलं तर एक 10 लाखाच्या आसपास नुकसान झालं माझं.
काय तयारी केली होती, काय काळजी घेतली होती या पिकाची?
आता तुम्हाला काय सांगू काळजी घेतली म्हणून आज बी पपईच्या रोपाचे 4000 रुपये माझं देणं आहे एका शेतकऱ्याला. म्हणजे उद्या ज्याच्याकडून नर्सरीमधून आणले त्याचासुद्धा गुरव म्हणून आहे, त्यांचं सारखं पण 4000 रुपये देणं आहे मी त्याचं. ही सगळं ह्याच्यामध्ये सगळं 2 लाख रुपयाचं शेण भरलं, ह्याच्यामध्ये शेण भरलं, मेहनत चांगली केली, त्याशिवाय पपईचं रोप पीक येत नाही चांगलं. हां, आणि जर त्याला खाद्य घातलं तरच रोप चांगले येतं आणि चांगले पैसे होतील. या हिशोबाने आम्ही एक 2-1 लाख रुपये खर्च केला शेतामध्ये.
किती टनात माल निघाला होता आणि किती महिने झाले बाग लावून?
ही 5वा महिना चालू आहे. हां, आता कुठं कुठं पपई लागले, कुठं कुठं फुल लागले, ते 50% पपई लागले, ते 50% फुलं म्हणजे 100% ह्या महिन्यात 15 तारखेला 5 महिने पूर्ण होतात, 15 जूनला. तर तिथून 8व्या महिन्यापासून पपई चालू होते, 7व्याला चालू होते, 8व्यापासून बाहेर चालू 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 होत जवळजवळ 15-18 महिने चालू राहते. 18 महिन्याचे पैसे किती होते बघा माझे ते. तर 18 महिन्याचं नुकसान माझं कमी एक 10 लाख धरून चला कमी, जास्त जर बाजारभाव जर जास्त म्हणजे अजून जास्त पैसे होते ते.
आपण बोलताना असा उल्लेख केला की गेल्या 2 ते 3 वर्षापासून आपल्या शेतीचं प्रचंड नुकसान होतं, परंतु नुकसान भरपाई मिळत नाही, तर काय कारण आहे?
त्याचं कारण असं आहे की जे अधिकारी वर्ग आहे ते खालच्या लेवलपर्यंत काम करत नाही ते. आता ही पपई लावायचं कारण आहे, पलीकडे तिकडे द्राक्षाची बाग होती, ह्या पपईपर्यंत माझी 2 एकर द्राक्षाची बाग होती. मी सगळी रोपं विकत आणून 3 लाखाची रोपं आणून तयार रोपं आणून विकत आणून लावली. आत्ता बाग तोडली, आज बी पर्यंत मी 7 ते 8 लाख रुपये नुकसानमध्ये. 1 रुपयाचं उत्पन्न आलं नाही, द्राक्षाची बागेला माल आला नाही. मागच्या वर्षी असंच पाणी थांबलं होतं, छाटणी केली, द्राक्षाची काडी रंगल्या नाही म्हणून मालच आला नाही, तर बाग तोडून टाकली मी. त्या टायमाला अधिकारी आले, अधिकाऱ्यांनी बघितली, फोटो काढला, पण पुढं पंचनामा केला, त्यांनी कुठं प्रोसिजर पूर्ण केली किंवा पुढं त्यांनी त्यांची काम तिथे काय प्रोसिजर केली का नाही मला माहीत नाही, पण शेतात येऊन गेले एवढं खरं आहे. त्याच्यानंतर हे बघा, इथं माझी कांदा लावला होता, सोयाबीन पेरतो इथं दरवर्षी मी. हां, ह्या भागात जाणारे लोक इथं पाणी थांबतं, इथं उभारून फोटो काढून जाते, त्या लोकांना पैसे मिळाले, पण माझं स्वतःच शेत असून मला कधी पैसे मिळाले नाहीत. आता पीक विम्याचे बरेचसे लोकांना पैसे मिळाले, 1 रुपया आपल्याला पीक विम्याचे मिळाले नाही. मागच्या वर्षी पीक विमा भरला होता, ह्या वर्षी पीक विमा 1 रुपया आपल्याला मिळाला नाही, आज पण मिळाला नाही पैसे.
किती दिवस पाऊस पडला आणि किती प्रमाणात पाणी साचले?
पाऊस साधारण एक 8-10 दिवस झाला पडला, त्याचं काय नुकसान वाटलं नाही, काय झालं नाही, थोडा थोडा पडायचा वाळाचा आता, पण 3 दिवस सतत पाऊस पडला, एवढा मोठा भयानक पाऊस पडला, ह्याच्यातून पाणीच नाही काढता आलं नाही आम्हाला. हां, असे पण तरी मी JCBनं जेवढं प्रयत्न केला तेवढं पाणी काढायचा प्रयत्न केला आम्ही. हां, त्या बाजूने मी चारी मारली, ह्या बाजूने चारी मारली, तिथं वडा आहे, जेवढं होईल तेवढं नुकसान मला माहिती आहे. पपईच्या पीक असं पाणी लागलं नुकसान होतं माहिती आहे, प्रयत्न केला पण सक्सेस झाला नाही आम्ही.
काय शासनाला काय आव्हान कराल?
आता शासनाला आव्हान करायचं म्हणलं तर माझं असं आहे की जी गोरगरीब शेतकरी आहे ते, जे कष्ट करून खाणारे शेतकरी आहे ते, त्या शेतकऱ्याला अधिकाऱ्यांना हे करून, अधिकारी ऑफिसमध्ये आता बरेचसे अधिकारी आमच्या तलाठी बरेच वेळा तलाठी आम्ही बघतो तर तलाठी रंगभवनला ऑफिसमध्ये बोलवतो, तिथं इथं तलाठी ऑफिसमध्ये काय तलाठी दिसलाच नाही आम्हाला. कृषी अधिकारीला कधी तर फोन केलं तर येतात, म्हणजे अधिकारी काम करत नाही म्हणण्यात, अधिकाऱ्यांचे त्यांचे पाठपुरावा व त्यांच्यावरचे जे अधिकारी लोक आहेत त्यांनी पाठपुरावा करून लोकांचे नुकसान होईल असं काय करू नये आणि त्यांचा त्यांचा जॉब विचारावा त्यांना, त्यांच्या अधिकाऱ्यांना. आम्ही विचारलं तर उडवाउडवीची उत्तरं सांगितलं असतं, माझ्या ऑफिसमध्ये मीटिंग आहे किंवा मला या भागात पाठवले, त्या भागात पाठवले असं सांगितलं असतं. मग आम्ही कधी जाऊन त्यांचं रजिस्टर वगैरे बघितलेलंच नसतं. रजिस्टरमध्ये मस्टरमध्ये त्यांना सांगावं लागलं ना, या इकडं जातोय तिकडं जातोय, त्या हिशोबाने त्यांनी आपली तयारी करावी अधिकारी लोकांची.
पण जर पाहिलं तर शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आणि गेल्या 2 ते 3 वर्षापासून पंचनामा केला जातो, परंतु नुकसान भरपाई या शेतकऱ्याला मिळत नाही. शासनाने या शेतकऱ्याकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणून तर या शेतकऱ्याला मदत होणं गरजेचं आहे. अशोक कांबळे, राईट अँगलसाठी solapur.